shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेच्या दोनशे एक्क्याण्णव कोटीच्या घोटाळ्या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने चौकशीसाठी ताब्यात घेतलेले अधिकारी राजेंद्र केशव डोळे याला रात्री उशिरा चौकशीनंतर अटक करण्यात आली आहे. न्यायालयाने त्याला एकोणीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान कुवत नसताना कर्जाची शिफारस करणे, कर्जाची कागदपत्रे स्वतःच तयार करणे यासह डोळे यांच्या खात्यात मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जमा झाल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आला आहे. घोटाळ्यातील आरोपी शीतल शिवादास गायकवाड हिच्या जिजाई मिल्क प्रोडक्ट या फार्मच्या नावे नगर अर्बन बँकेतून बिगर सहीचे व वाढीव मूल्यांकन असलेले बनावट व्हॅल्युएशन रिपोर्टच्या आधारे आठ कोटी पन्नास लाख रुपये कर्ज वितरित झाले आहे. या कर्ज प्रकरणाची सर्व कागदपत्रे राजेंद्र डोळेस यांनी मुख्य कार्यालयात तयार केल्याचा तपासात निष्पन्न झाले. या कर्ज खात्यावरून पंधरा पूर्णांक तेरा कोटी रुपये येणे बाकी आहे. त्यामुळे त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. शहरातील आयुर्वेदिक कॉलेज ते अमरधाम रोड रिमाइंड होम समोर हातात तलवार घेऊन मोठमोठ्याने आरडाओरडा करीत दहशत निर्माण करणाऱ्या तरुणाला शहर विभागाचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने शुक्रवारी रात्री पकडले. राजेंद्र गोगालिंग टाक यांनी असे पकडलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून एका सेवानिवृत्त व्यक्तीला सहासष्ट लाख पन्नास हजारांना फसवले. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रकाश दत्तात्रय कोवडे याच्या व्हॉट्सअपवर रिचा सेठी नावाच्या महिलेचा शेअर ट्रेडिंगबाबत मेसेज आला होता. कुकडे यांनी याबाबत त्या महिलेकडून व्हॉट्सअपवर शेअर ट्रेडिंगबाबत अधिक माहिती घेतली. त्या महिलेने विश्वास संपादन करून शेअर ट्रेडिंगमध्ये अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवले. त्यानुसार कुकडे यांनी रिचा सेठी या नावाच्या महिलेने सांगितलेल्या बँक खात्यात वेळोवेळी सहासष्ट लाख पंचावन्न हजार रुपये पाठवले. तर वीस मार्च रोजी ते बारा मे दोन हजार चोवीस या कालावधीत हा प्रकार घडलाय. त्यानंतर त्यांनी पैसे मागण्यास सुरुवात केल्यावर त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. त्यानंतर संपर्कही बंद करण्यात आला. त्यांनी कोणतीही नफा मिळाला नाही, तसंच गुंतवणूक केलेली रक्कमही परत मिळाली नाही. आपली फसवणूक झाल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी सायबर पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार सांगितलाय. पोलिसांनी रिच सेठी नावाच्या अनोळखी महिलेवर फसवणूक केल्याबद्दल तसेच माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम सहासष्ट ड नुसार गुन्हा दाखल केलाय. शेजारी असलेली दोघा भावांची दोन किराणा मालाची दुकाने फोडून चोरांनी दुकानातील गल्ल्यातील ठेवलेली चाळीस हजारांची रोकड व एक पेनड्राईव्ह असा ऐवज चोरून नेला. ही घटना कोटला परिसरात राऊत हॉस्पिटल शेजारी घडली. टोनी नंदुलाल खिलवाली यांनी शुक्रवारी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. टोनी व त्यांच्या भाऊ दिनेश खिलवाली यांनी कोटला परिसरात राऊत हॉस्पिटल शेजारी गुरुकृपा स्टोअर व गुरुकृपा एजन्सी नावाची दोन होलसेल किराणा मालाची दुकाने आहेत. त्यांची दोन्ही दुकाने रविवारी बंद असताना मात्र मागील रविवारी थोडा वेळ दुकाने उघडून दुपारी एकच्या सुमारास ते बंद करून दोघे भाऊ घरी गेले होते. सोमवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास ते दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना दोन्ही दुकानात उचकापाचक केल्याचं दिसले. तसेच दुकानातील गल्ल्याचे लॉक तुटल्याचं दिसलं. त्यानंतर ते उघडून पाहिले असता गल्ल्यातील चाळीस हजारांची रोकड व अकरा पेनड्राईव्ह असा ऐवज कोणीतरी चोरून नेल्याचे निदर्शनास आले. त्यांनी दुकानाची पाहणी केल्यानंतर चोरट्यांनी दुकानाच्या छताचे पत्रे उचकून आत प्रवेश करत ही चोरी केल्याचं आढळून आले. याबाबत टोनी खिलवाली यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केला. शहरातील वर्षानुवर्ष झेंडीगेट परिसरात अवैध कत्तलखाना सुरू आहे. नगरमधील सर्व संघटनांनी वेळोवेळी महापालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय या सर्व कार्यालयात निवेदन दिले आहे. या कत्तलखान्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या जात आहे. शहरातील अवैध गोमांस विक्री दुकाने कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे नगर जिल्हा गोरक्षक व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.